नुकसान भरपाई दहा दिवसामध्ये गहू, हरभरा, तूर, संत्रा जे काही गारपिटीमुळे या जिल्ह्यांमध्ये नुकसान झालेलं आहे, तर ते कोणते जिल्हे आहेत, त्यानंतर कोणत्या जिल्ह्यामध्ये दहा दिवसामध्ये भरपाई तर जमा होणार आहे, तर आजच्या व्हिडिओमध्ये संपूर्ण माहिती पाहणार आहे. तर व्हिडिओला स्किप न करता शेवटपर्यंत बघा. तर जे काही नांदेडात गारपीट झालेली आहे त्यामध्ये सतरा हजारहून हेक्टरी नुकसान भरपाई इथं झालेली आहे. त्याचप्रमाणे यवतमाळमध्ये सहा हेक्टरपर्यंत सहा हजार हेक्टरपर्यंत जे काही नुकसान इथं झालेलं आहे, तर त्यामध्ये हरभरा, गहू, तूर पिकासह संत्रा बागायती जी काही शेती आहे तर याचं भरपूर नुकसान झालेलं आहे, जे की अवकाळी पावसामुळे गारपिटीमुळे झालेलं आहे. तर याचे जे काही पंचनाम्याचे आदेशसुद्धा देण्यात आलेले आहे, पंचनामे सुरू झालेले आहे. तर येत्या दहा दिवसामध्ये जे काही भरपाई आहे तर सर्व शेतकरी बांधवांच्या बँक खात्यात आधार लिंक असलेल्या बँक खात्यामध्ये याची जी काही भरपाईची रक्कम आहे त्यामध्ये जमा होणार आहे. तर यामध्ये जे काही चौसष्ट गावाचा यामध्ये समावेश आहे, त्यामध्ये बावीस हजार शेतकऱ्यांचे नुकसान जे काही झालेले आहेत, तर त्यामध्ये जे काही हेक्टरीप्रमाणे इथं दाखवण्यात आलेलं आहे, त्यामध्ये हिमायतनगर, उमरी, धर्माबाद, त्यानंतर भोकर असे जे काही, त्यानंतर नांदेड, त्यानंतर असे जे काही बा उर्वरित गाव आहेत तर जे काही जास्ती नुकसान झालेलं आहे, तर अशा सर्व शेतकरी बांधवांना याची जी काही नुकसान भरपाई आहे ते सुद्धा मिळणार आहे. तर त्याची यादीसुद्धा लवकरच जाहीर होईल, तर त्याची लिंक आपल्या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये मिळून जाईल. त्याबद्दल जे काही अपडेट येईल तर सर्वात पहिले आपल्या चॅनलला बघायला मिळेल. तर आपल्या O M T information tech YouTube चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा, तर सर्व अपडेट्स तुम्हाला आपल्या चॅनलला बघायला मिळेल. Thank you.